शेतकरी बांधवांना वरदान लाभलेला साडेसात एच पीचा Indian power weeder rotavator mini tractor. तर शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपल्यासाठी हा साडेसात एच पीचा मिनी विडर बनवलेला आहे. तर या ठिकाणी ह्या रोटावेटरला वखर, कुळव, रेझर, कोळपणी यंत्र, सरी यंत्र, लोखंडी टायर, रबरी टायर ही सर्व अवजारे जोडता येतात. तर कापूस, तूर, ऊस, डाळिंब, द्राक्षे, केळी, सीताफळ, तुमचं चालू कर, आंबा असेल या व अन्य पिकांच्या व फळबागेंच्या आंतरमशागतीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर रोटावेटर सोबत वखर, कुळव, रेझर, कोळपणी यंत्र जोडता येत असल्यामुळं सर्वच प्रकारचे मशागत तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. याला फॉरवर्डचे दोन आणि एक रिव्हर्स असे तीन गिअर याला दिलेले आहेत. तर पाहिजे त्या आणि रेस तुम्ही कमी जास्त करून पाहिजे त्या स्पीडमध्ये याला ऑपरेट करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास याची डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे, पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ आपली ही कंपनी आहे. तर आता शेतकरी बंधूंनो, बऱ्याच ठिकाणी कंपनीचे रोटावेटर सोबत येतात, तर त्याला अवजारही आपण शेतकऱ्यांच्या गरजेनुसार पाहिजे त्या साईज प्रमाणे त्यांना त्यांच्या ज्या गरजा असतील, कुणाला दोन फूट अडीच फूट जशी रिक्वायरमेंट असेल तसं आपण अवजार बनवून देतो. तर कापूस असेल, तूर असेल, त्याच्यामधली वखरणी तुम्ही करू शकता. रेस वाढवू सागर थोडे, तर पाहिजे त्या रेसमध्ये तुम्ही स्पीड कंट्रोल करून तुम्ही चालवू शकता. आता अवजार जोडता येत असल्यामुळे सर्वच प्रकारच्या पिकांची व फळबागेंची आंतरमशागत तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. आणि सोयाबीन असेल, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, बाजरी या पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी देखील तुम्ही या पॉवर विडरच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोला प्रत्यक्ष भेट देऊन या मशीनचा लाईव्ह डेमो पहा. तसेच ऑनलाईन बुकिंग केल्यास याची डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल. थांबो. तर याला खाली लोखंडी टायर जोडलेले आहेत. आता वसन काढायचं असेल तर असं तुम्ही वसन काढू शकता. शेतकरी बंधूंनो, आता हे जर अवजार तुम्हाला फिक्स साईज पाहिजे असेल किंवा ऍडजस्टेबल पाहिजे असेल, ऍडजस्टेबल बनवून मिळतंय. आपला हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, तर या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती मिळवू शकता. तर या ठिकाणी रेस आहे, रेस हातामध्ये दिलेली आहे आणि एक रिव्हर्स क्लच आहे, एक फॉरवर्ड क्लच आहे आणि हे गिअर आहे तिकडं. हा गिअर तुम्ही पाहिजे, हँडल जो आहे तुमच्या गरजेनुसार तुम्हाला हँडल लहान मोठा किंवा असा राईट अँगल नाईन्टी मध्ये जरी तुम्हाला फिरवायचा असेल एक साईडला तरी वळवता येतो. जाऊ दे.
तर कापूस, तूर, ही टोमॅटो असेल किंवा बाकीची पिकं असतील किंवा फळबाग असतील तर त्याच्यामधले आंतरमशागत तुम्ही या मशीनच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू शकता आणि हे हाय स्पीडमध्ये देखील तुम्ही चालवू शकता.